शिवानी चालू पण नेट.
पाहून आता चालू होते का. चला सर्वांना गुड इव्हिनिंग. आवाज पोचतोय का माझा नक्की सांगा एकदा. आणि खूप नेटवर्क प्रॉब्लेम आहे आज, नेट नेटवर्क प्रॉब्लेम आहे, नेटवर्क खूप आज प्रॉब्लेम असल्यामुळं बघूया. स्टार्ट तर केलंय मी, पण पाहू आपण किती वेळ हे आपल्याला जर समजा नेटवर्कचा प्रॉब्लेम जर जास्त नाही आला तर आपण आज अतिशय महत्त्वाचा असा एक्झाम्पल घेणार आहे की जे एक्झाम्पल बोर्ड एक्झामसाठी विचारलं जाऊ शकतं बोर्ड एक्झाममध्ये, तर ते आज आपण घेणार होतो. बट नेटवर्कमुळं थोडीफार अडचण येते. जर समजा नेटवर्क थोडं आपल्याला व्यवस्थित नेटवर्कनं जर साथ दिली तर नक्कीच आपण याला स्टार्ट करूया, ठीक आहे ना.
आवाज पोचतोय का माझा नक्की सांगा एकदा. आणि खूप नेटवर्क प्रॉब्लेम आहे आज, नेट नेटवर्क प्रॉब्लेम आहे, नेटवर्क खूप आज प्रॉब्लेम असल्यामुळं बघूया. स्टार्ट तर केलंय मी, पण पाहू आपण किती वेळ हे आपल्याला जर समजा नेटवर्कचा प्रॉब्लेम जर जास्त नाही आला तर आपण आज अतिशय मत
खूप नेटवर्क नाही, फक्त गोल गोल फिरायला लागले. <laughs> लोड होते जास्त आणि फक्त गोल गोल फिरत आहे, तर त्यामुळं मला नाही वाटत आज आपण हे सुरू करू शकतो.
अडचण येते. आपल्याला व्यवस्थित नेटवर्कनं जर साथ दिली त्याला स्टार्ट करूया, ठीक आहे ना.
तरी बघूया आपण, कारण तुम्हाला हे जे स्क्रीनवर जे दिसतं तर हे सगळं फिरताना दिसते, गोल गोल फिरताना दिसतं ते तुम्हाला. बस थोडा वेळ थांबायचं आहे. आहेत बरेच जण सोबत येतात सध्या, वैष्णवी, आरती, मानसी, त्यानंतर दर्शना, जागृती. थोडा वेळ तुम्हाला वेट करायचा आहे.
आणि फक्त गोल गोल फिरत आहे, तर त्यामुळं मला नाही वाटत आज आपण हे सुरू करू शकतो. तरी बघूया
तुमचं जे चार्ट आहे ना तर ते चार्ट सुद्धा पूर्णपणे पोहोचत नाहीये सध्या माझ्याकडं.
तर हे सगळं फिरताना दिसते, गोल गोल फिरताना दिसतंय तुम्हाला.
चला आता बघूया आपण किती जणांना क्लिअर दिसते तर ते सांगसाल मला तुम्ही. यामधलं मित्रांनो जे फोर नंबरचं एक्झाम्पल आहे ना तर ते खूप महत्वाचं एक्झाम्पल आहे आणि तेच आपण आता सध्या घेणार आहे. फोर नंबरचं नाही,
आरती, मानसी, त्यानंतर दर्शना, जागृती,
बस थोडा फक्त एक चार पाच मिनिटं वेट करा आणि बघूया आपण काय होतं. तर मला रिस्पॉन्स द्या व्यवस्थित, माझा आवाज पोचतोय का सांगा तुमच्यापर्यंत. चला बघा, चार नंबरचा एक्झाम्पल आपण घेऊया, फोर नंबरचा, की ज्यामध्ये थ्री पॉईंट टू सेवन नावाची ही जी डायग्राम आहे तर यामध्ये आपल्याला थ्री सब क्वेश्चन्स म्हणजे तीन उपप्रश्न विचारलेले आहे, तर ते आपण सुरुवातीला समजून घेऊया. सर्व कन्सेप्ट मी तुमच्या अगोदर क्लिअर करतोय. चैताली, मनोज, अंकिता, प्रज्ञा, साक्षी, ओम, विजय, भूमी, हो बरोबर आहे. आता बघा हे जे फोर नंबरचं एक्झाम्पल आहे ना, तर हे थोडं एक्सप्लेन करतोय मी अगोदर, आणि हे एक्सप्लेन अगोदर मी या स्क्रीनवर म्हणजे या पुस्तकावर पीडीएफ वर एक्सप्लेन करतोय. चला बघूया किती जणांना समजते आणि मला माहिती आहे तुम्हाला समजणार आहे. बघा यामध्ये दोन ट्रायंगल दिलेले आहे. सर्वात अगोदर तर तुम्ही मला रिप्लाय करा की यामधल्या दोन्ही ट्रायंगलचे नावं मला तुम्ही सांगायचे आहेत. या डायग्राम मध्ये जे टू ट्रायंगल्स तुम्हाला दिसत आहेत ना, दोन त्रिकोण तुम्हाला दिसत आहेत, या दोन्ही त्रिकोणांचे नावं मला सांगा तुम्ही अगोदर. चला बघूया आता किती जणांपर्यंत माझा आवाज पोहोचतोय, व्हिडिओ पोहोचतोय, ऑडिओ पोहोचतोय, तर ते आपण बघूया. तर सर्वात अगोदर तर तुम्ही मला या दोन्ही त्रिकोणांचे नावं सांगा, म्हणजे मी स्टार्ट करतोय. या आकृतीमध्ये जे दोन त्रिकोण तुम्हाला दिसत आहेत तर या दोन्ही त्रिकोणांचे नावं तुम्हाला सांगायचे आहेत. व्हॉइस येत आहे सर, ओके चला हो. आदिती, शोभा, ओके, ओम, स्नेहल, हर्ष दिसत आहे. पण मला सांगा की या आकृतीमध्ये जे दोन त्रिकोण तुम्हाला दिसत आहेत ना, तर या दोन्ही त्रिकोणांचे नावं आकृती पाहून तुम्ही सांगू शकता काय? आवाज येतोय बट माझ्या प्रश्नाचं उत्तर सांगा. हा जो एक नंबरचा जो छोटा त्रिकोण तुम्हाला दिसतोय याचं नाव नेमकं काय? दोन नंबरचा जो त्रिकोण तुम्हाला दिसतोय याचं नाव नेमकं काय? चला बघूया किती जण सांगतायत. ओके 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 ठीक आहे, हो ओके तर करताय तुम्ही, बट थोडा लेट आवाज पोहोचतोय का माझा तुमच्यापर्यंत? कारण बऱ्याच जणांनी आतापर्यंत सुद्धा त्या क्वेश्चनचा रिप्लाय दिलेला नाहीये. विजय, हो आवाज येतोय, ओके बरोबर आहे, आलं आन्सर आलाय. चला बघा हा जो त्रिकोण आहे ना एक नंबरचा, तर तो त्रिकोण आहे त्रिकोण कोणता, तर A P R. Okay A P R हा पहिला त्रिकोण आहे आपल्याकडे दिलेला की जो आकृतीमध्ये आपल्याला दिसतो. आणि जो दुसरा त्रिकोण आहे तर त्याला आपण बी पासून स्टार्ट करूया आणि क्यू वर जाऊया, कारण क्यू हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. मग त्रिकोण कोणता त्रिकोण, तर बी क्यू आर. ओके या दोन्ही त्रिकोणामध्ये आता फर्स्ट जे आपल्याला विचारलंय ते बघा, फर्स्ट आपल्याला काय विचारलेलं आहे बघा, एपी ही जी साईड आहे तर ही आपल्याला समांतर दाखवायची. ओके समांतर दाखवायची कशाशी, बी क्यू शी. मग आपल्याला काय करायचं, एपी ही जी बाजू आहे, एपी बाजू जी आहे ना तर ती समांतर दाखवायची कशाशी, पी क्यू शी, मीन्स पॅरलल दाखवायची. आता बघा पॅरलल साइड्स केव्हा होतील, तर आपण जर कोन एकरूप दाखवू शकलो, विक्रम कोन, तर या दोन्ही साईड ज्या आहेत ना तर ह्या पॅरलल आहेत असं आपण म्हणू शकतो. आता यातले व्युत्क्रम कोन नेमके कोणते आणि ते आपल्याला कसे एकरूप दाखवता येतील तर ते मी सांगतोय सुरुवातीला. चला बघा, सर्वात अगोदर तर आपल्याला हा जो ए कोन इथला तर हा ए कोन या बी कोनाशी एकरूप दाखवायचा आहे. ओके, ए आणि बी हे एकमेकांशी आपल्याला एकरूप दाखवायचे, म्हणजे आपोआप हे दोन्ही रेषा ज्या आहेत त्या समांतर होतील. आता याचा रिझन मी सांगतोय थोडं साईडला. चला बघा, यामध्ये या आकृतीमध्ये थोडं साईडला मी थोडं तुम्हाला ते रिझन सांगतोय, तर ते रिझन लगेच तुम्हाला समजेल की नेमकं मी काय सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला करत आहे. ठीक आहे ना, आणि लगेच तुम्ही मला सांगू शकता की हे व्युत्क्रम कोन आपल्याला एकरूप कसे दाखवता येतील. चला बघा, आता ही डायग्राम जी आहे ना या डायग्राम मध्ये तुम्ही मला सांगणार आहे. आता बघा, आता समजा हे जे एक्झाम्पल आहे ना तर हे एक्झाम्पल थोडं वेगळं घेतोय मी. चला बघा, मी या ठिकाणी घेतोय हा पॉइंट ए, हा पॉइंट बी आणि हा पॉइंट सी. ओके, नंतर हा पॉइंट घेतोय मी पी आणि हा पॉइंट घेतोय क्यू. ओके, तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हा जो एबी आहे ना एबी, तर या एबी ला आपल्याला समांतर दाखवायचं आहे. कशाला? पी क्यू ला. म्हणजे आपल्याला स्टार्टिंग काय करायचं, एबी जो आहे ना एबी, तर एबी आपल्याला समांतर म्हणजे पॅरलल दाखवायचं आहे. कशाला? पीक्यू ला पॅरलल दाखवायचं आहे. म्हणजे ज्या समोरच्या समोरच्या दोन्ही त्रिकोणाच्या बाजू तुम्हाला दिसत आहेत तर त्या एकमेकांशी पॅरलल म्हणजे समांतर तुम्हाला दाखवायच्या आहेत. मी काय बोलतोय तर हे तुमच्या लक्षात येतंय का मला नक्की एकदा रिप्लाय करा. चला बघा, आता यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर हा जो ए कोन आहे ना मित्रांनो, तर ए कोन हा क्यू कोनाशी एकरूप दाखवावा लागेल. मग आता ज्यावेळेस आपण हे कोन एकमेकांशी एकरूप दाखवतो तर त्यावेळेस हे अशा प्रकारचे कोन तुम्हाला दिसतील. चला बघा, हे कोन दोन्ही कोन, तर हे दोन्ही कोन एकमेकांचे व्युत्क्रम कोन आहेत, तर त्यामुळं या दोन्ही रेषा समांतर होऊ शकतात. जर व्युत्क्रम कोन एकरूप असतील तर दिलेल्या रेषा समांतर असतात. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. व्युत्क्रम कोन नेमकं काय असतं तर ते मी परत तुम्हाला सांगतोय, आणि हे आपलं अगोदर लाईव्ह मध्ये झालेलं आहे. चला बघा, हे ज्यावेळेस आपण असं एकरूप दाखवतो तर या कोनांना एकमेकांचे व्युत्क्रम कोन असं म्हणतात. ओके, चला मला सांगा एकदा नक्की की तुम्हाला हे एक्झाम्पल क्लिअर झालंय का. आपल्याला काय करायचं आहे, जो ए कोन आहे ना ए कोन, तर हा ए कोन आपल्याला कॉन्ग्रंट दाखवायचा आहे, एकरूप दाखवायचा आहे कोणत्या कोणाशी, तर क्यू कोणाशी. ओके, ए आणि क्यू हे जर आपण एकमेकांशी एकरूप दाखवू शकलो तर नक्कीच या उदाहरणाला सोडवणं खूप सोपं आहे. आणि एक्झाम्पल मध्ये काय दिलेलं आहे चला बघा, एक्झाम्पल मध्ये फर्स्ट आपल्याला काय विचारलेलं आहे चला बघा. चला हे पहा, रेख एपी जो आहे ना एपी, तर एपी हा क्यूबी ला समांतर दाखवायचा आहे आपल्याला. मग हा जो ए कोन आहे तर ए कोन आपल्याला बी कोनाशी एकरूप दाखवायचा आहे. मग आता या डायग्रामवर व्यवस्थित आपण हे नावं लिहून घेऊया, जे आपल्याला नावं दिलेले आहे डायग्राम मध्ये तर तेच नावं आपण लिहून घेऊया. आणि ही रफ मध्ये मी तुम्हाला ती डायग्राम काढून दिलेली होती तर हे थोडी आता तुमच्या मेंदूच्या बाहेर काढायची, माइंडमध्ये ठेवायची नाही ती. चला बघा, हा पॉईंट कोणता आहे तर ए पॉईंट आहे. ओके, पी हा पॉईंट आहे की जो वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. त्यानंतर हा जो पॉईंट आहे तर हा आर आहे. ओके, स्पर्शबिंदू आहे. त्यानंतर हा पॉईंट आहे क्यू आणि हा पॉईंट आहे बी. ओके, आता यामध्ये मला सांगा की आपल्याला कोणकोणते दोन कोन एकरूप दाखवायचे आहेत.
चला बघा, फर्स्ट आपल्याला या दोन्ही रेषा एकमेकांना समांतर म्हणजे पॅरलल दाखवायच्या आहे. एबी ही साईड क्यूबी ला आपल्याला पॅरलल दाखवायची, मग त्यासाठी आपल्याला दोन कोन एकमेकांशी एकरूप दाखवावे लागतील. फर्स्ट एक्झाम्पल आपण यातलं सॉल्व्ह करतोय. आपलं जे साध्य आहे तर ते साध्य मी लिहून घेतोय. सुरुवातीला सुरुवातीला साध्य लिहून घेतोय, म्हणजे नेमकं आपल्याला काय सिद्ध करायचं आहे, तर आपल्याला सिद्ध करायचं आहे मित्रांनो रेख एपी जो आहे तर तो पॅरलल म्हणजे समांतर आहे. कोणत्या रेखला समांतर आहे, तर क्यूबी ला समांतर आहे. तर हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. ओके, तर हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. चला मी हे असं लिहून घेतलंय. चला बघा, दिसतंय ना सर्वांना की थांबतंय, नेटवर्कमुळे काही प्रॉब्लेम येतोय का नक्की मला एकदा सांगा. चला बघा, हे मी लिहून घेतलंय, तर हे तुम्हाला समजलंय का सांगा. आता मला रिप्लाय करा की आपल्याला कोणकोणते दोन कोन एकमेकांशी एकरूप दाखवायचे आहेत. आपल्याला सिद्ध करायचं म्हणजे हे प्रूव्ह करायचं आपल्याला, आणि त्यासाठी आता आपल्याला दोन कोन एकमेकांशी एकरूप दाखवावे लागतील. मग ते दोन कोन कोणते की जे आपण एकमेकांशी एकरूप दाखवणार, तर ते सांगायचंय तुम्हाला आता, ठीक आहे ना. ओके, चला बघा, सांगतायत बरेच जण, अगदी चांगला रिप्लाय देतायत आणि खूप फास्ट रिप्लाय देतायत, आणि आपल्याला हे सगळं असंच पाहिजे. साईराम, जागृती, उषा, हो बरोबर आहे. दाखवायचे तर मी या ठिकाणी एक शब्द मांडतोय सिद्धता. ओके, टू प्रूव्ह, सिद्धता आणि त्यानंतर प्रूफ. ओके, हे सिद्धता असा एक शब्द मी मांडलाय. आणि आता आपल्याला काय करायचंय, तर हा जो त्रिकोण आहे ना, हा त्रिकोण आणि हा त्रिकोण एकमेकांशी एकरूप दाखवायचा आहे. जर हे दोन्ही त्रिकोण आपण एकमेकांशी एकरूप दाखवू शकलो, किंवा एक दुसरा पण एक यामध्ये मेथड आहे, तर ती मेथड नेमकी कोणती, तर ती बघा. हे एकरूप नाही दाखवता येणार आपल्याला, कारण हे एकरूप नाहीतच, कारण एक वर्तुळ मोठं दिसतंय तुम्हाला आणि एक वर्तुळ लहान आहे, तर त्यामुळे हे दोन्ही त्रिकोण एकरूप नाही नाहीये. आपल्याला काय करावं लागेल बघा, आपण काय करूया, तर सुरुवातीला हा जो त्रिकोण आहे या त्रिकोणाच्या जे एकरूप बाजू आहे तर त्या मांडूया. चला बघा, सुरुवात करतोय मी लहान या त्रिकोणापासून, तर त्यामुळं तुम्ही मला सर्वात अगोदर तर यातल्या लहान त्रिकोणाचं नाव सांगणार आहे. शुभम आहे, हो बरोबर. चला सांगा, बरोबर सांगताय तुम्ही. चला सांगा मला, सुरुवातीला तुम्ही मला लहान या त्रिकोणाचं नाव सांगा. त्रिकोण कोणता त्रिकोण सांगा, त्रिकोण ए पी आर मध्ये, ठीक आहे ना, त्रिकोण ए पी आर मध्ये, in triangle A P R. आता मी काय मांडतोय बघा, जो एपी आहे ना तर तो मी एकरूप मानतोय, बाजू एपी. ओके, बाजू एपी एकरूप मी मानतोय बाजू पी आर. याचं कारण सांगा बरं तुम्ही मला काय, तर बघूया आता किती जणांना ओळखता येतं. मी कारण इथं ब्रॅकेटमध्ये लिहिणार आहे, बट तुम्ही कारण मला सांगा, रिझन सांगा. मी काय म्हणलंय, एबी नाही बरं, एपी, हा सॉरी हा एपी पाहिजे, एपी. ओके, बाजू एपी, एपी ही जी बाजू आहे एपी, तर एपी ही बाजू या बाजूशी एकरूप मांडली मी, तर याचं कारण मला सांगायचंय तुम्ही. चला बघूया आता किती जण रिप्लाय करतात. एपी ही बाजू पी आर या बाजूशी मी एकरूप मांडली आणि आता किती जण मला रिप्लाय करतायत तर ते मी पाहतोय, ठीक आहे ना. प्रतीक, जागृती, वैष्णवी, विद्या, मानसी, संतोष, गणेश, याचं कारण मला सांगायचंय तुम्ही. एपी ही जी बाजू आहे, एपी ही बाजू पी आर या बाजूला एकरूप आहे, तर याचं कारण सांगा. आणि तसेच आपण पुढचा सुद्धा एक त्रिकोण लिहिणार यामध्ये, तर तो त्रिकोण लिहित असताना जो मोठा त्रिकोण आहे तो घेणार आहे आपण, बट तोपर्यंत तुम्ही मला याचं रिझन सांगणार, याचं कारण सांगणार आहे. आता मी त्रिकोण घेतोय, त्रिकोण B Q R, B Q R मध्ये, आणि यामध्ये सुद्धा मला दोन बाजू एकरूप मांडायच्या आहेत, तर त्या कोणत्या? अगोदर मला कारण सांगा, रिझन सांगा काय नेमकं, तर याचं रिझन सांगा. मी हे दोन्ही जे बाजू आहे ना या एकमेकांशी एकरूप मांडल्या, एपी ही बाजू एकरूप आहे पी आर शी, आणि याचं रिझन मला या ब्रॅकेटमध्ये मांडायचं आहे, कारण मांडायचं आहे. याचं कारण काय सांगा बरं? बरोबर आहे, हो बरोबर सांगताय तुम्ही. रेडियस आहे, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहे त्या, रेडियस आहे बघा, ही रेडियस आहे म्हणजे त्रिज्या आहे, आणि ही सुद्धा त्रिज्या आहे, लहान या वर्तुळाच्या दोन्ही त्रिज्या आहे, आणि एका वर्तुळाच्या सगळ्याच्या सगळ्या त्रिज्या एकमेकांशी एकरूप असतात. मग आपण काय म्हणूया तर एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, रेडियस हॅव्हिंग सेम सर्कल, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. ओके, या दोन्ही त्रिज्या एकाच वर्तुळाच्या आहेत, त्यामुळे त्या एकमेकांशी एकरूप होतील. आता बघा, जर या बाजू एकरूप आहे तर एकरूप बाजू समोरील कोन सुद्धा एकरूप असतात, तर त्यामुळे ह्या जर बाजू एकरूप असतील तर एकरूप बाजू समोरील कोन एकरूप. आता ते बघा कसे, आता एक त्रिकोण काढून दाखवतोय मी तुम्हाला, साईडला बघा थोडं, चला बघा. आता समजा हा त्रिकोण पी क्यू आर आहे, ओके, हा त्रिकोण पी क्यू आर आहे, आणि जर का समजा बाजू एकरूप असतील, जर बाजू एकरूप असतील, आता परत माझ्याकडे नेटवर्क प्रॉब्लेम आलाय, तर बघूया किती रिस्पॉन्ड करतोय नेटवर्क आपल्याला, कारण हे सगळं थांबल्यासारखं मला वाटतंय आता सध्या तरी. बघूया काय होतंय तर. हम्म चला बघा, ही बाजू आहे ना, तर पी क्यू ही बाजू मी एकरूप घेतली समजा पी आर शी, तर हा जो कोन आहे तर हा कोन आणि हा कोन एकरूप असतात एकमेकांशी, एकरूप बाजू समोरील कोन एकरूप असतात, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहे. आणि ही आकृती बघा, यामध्ये एकरूप बाजू समोरील कोन एकरूप असतात, तर त्यामुळे आपण काय मांडूया बघा, तर हा कोन तीन अक्षरी मांडायचा आहे मला, वरचा ए हा कोन तीन अक्षरी मांडायचा आहे, तर पी पासून स्टार्ट करूया आपण. मग आता मी या ठिकाणी मांडतोय कोन, कोणता कोन मांडतोय बघा मी, हा पी ए आर. आता या कोनाशी एकरूप असणारा कोन तुम्ही मला सांगा, पी ए आर या कोनाशी एकरूप असणारा कोन सांगायचा आहे तुम्हाला, कारण काय तर ते मी तुम्हाला सांगतोय नंतर. बट पी ए आर हा जो कोन आहे ना त्या त्रिकोणामधला, तर या कोनाशी एकरूप असणारा कोन बोला. सृष्टी, अदिती, हो एकाच वर्तुळाच्या त्रिज्या बरोबर आहे, रेडाय ऑफ सेम सर्कल बरोबर आहे तुमचं. बट आता हा जो ए कोन आहे तर ए कोन हा डायरेक्ट बी कोनाशी एकरूप नाही दाखवते आपण, हे दोन्ही कोन जे आहेत ना हे एक एकांशी एकरूप दाखवायचे या त्रिकोणाचे आपल्याला. तर ए कोन हा कोणत्या कोनाशी एकरूप आहे हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे, आणि तीन अक्षरी नाव पाहिजे मला त्याचं, तीन अक्षरी, तीन अक्षरी वाचायचं आहे. कृपा, शुभम बरोबर आहे, हो बरोबर सांगताय तुम्ही. रेणुका, मानसी, अजय, वैष्णवी, वर्षा, हो करेक्ट सांगताय. पूजा, प्रतीक, चला सांगा मी कोण कोणता घेतलाय तर तुम्हाला सुद्धा माहिती आहे हा कोण घेतलाय मी. आणि ही जी डायग्राम आहे ना तर ही डायग्राम मी रफ मध्ये तुम्हाला काढून दाखवली होती, तर याचा याचा आपल्याला आता काही उपयोग नाहीये डायग्रामचा या, तर त्यामुळे मी या ठिकाणाहून ही डायग्राम रफ करतोय. ठीक आहे, तर ही डायग्राम मी आता रफ केली आणि आता परत बघूया आपण किती जण रिस्पॉन्स परत करताय, किती जण रिप्लाय देताय तुम्ही.
हो बरोबर आहे. चला सांगा, या कोणाचं नाव मला सांगायचं आहे, कोणता कोन येतो? तर पी पासून स्टार्ट करूया. पी, परत सांगा पी. चला बोला, तुम्ही बोला पी आर ए, ठीक आहे ना. चला बघा, हा कोन, हा जो कोन आहे तर हा कोन एकरूप आहे कोणत्या कोणाशी? तर या कोणाशी, ठीक आहे ना. बघा आकृतीमध्ये बघा, हे दोन्ही कोन एकमेकांशी एकरूप आहे, कारण एका एकरूप बाजू समोरील कोन, एकरूप बाजू समोरील कोन, एकरूप बाजू समोरील, एकरूप बाजू समोरील कोन, तर हे तुम्हाला ब्रॅकेटमध्ये याचं रिझन मांडायचं आहे, एकरूप बाजू समोरील कोन, ठीक आहे. आणि याला तुम्ही म्हणणार आहे नंबर एक, हे जे एकरूप बाजू समोरील कोन आहे तर हे नंबर एक झालं. आता कदाचित मी तुम्हाला मध्ये असं मध्ये आल्यासारखं वाटत असेल तर त्यामुळं मी थोडा या ठिकाणाहून बाजूला होतोय, ठीक आहे ना, म्हणजे तुमच्या ते लगेच लक्षात येईल. चला आणि आता समोरचं घेऊया आपण, सेकंड नंबरचा जो ट्रायंगल आहे तो घेऊया आपण. आता मी तो तो मांडून ठेवलाय बी क्यू आर, तर याच्या कोणत्या बाजू एकरूप आहे तर ते मांडूया सुरुवातीला. मग आता बाजू कोणती बाजू मांडू सांगा बरं, एकरूप बाजू मांडायची ना मला, मग कोणती बाजू मांडू सांगा, बाजू कोणती बाजू घेऊ अगोदर, साईड कोणती घेऊ सांगा, बाजू साईड कोणती घ्यायची आपल्याला, बी क्यू, ठीक आहे ना. मग आता बी क्यू, बी क्यू ही साईड घेतली आपण बी क्यू. मग आता बी क्यू या बाजूशी एकरूप बाजू नेमकी कोणती की जी याच वर्तुळाची त्रिज्या आहे, तुम्हाला पण ती माहिती असायला पाहिजे. बी क्यू या बाजूशी एकरूप बाजू कोणती, चला बोला, रेडियस एकाच वर्तुळाची, हो बरोबर आहे, कोणती, क्यू आर. मग आता हे मी मांडतोय क्यू आर, ठीक आहे, क्यू आर, आणि याच्या समोर कारण मांडतोय की या आहे एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, रेडियस, रेडियस आहेत त्या एकाच सर्कलच्या, तर त्यामुळे आपण ह्या दोन्ही एकमेकांशी एकरूप घेतल्या. आता यामध्ये सांगा की कोणते दोन कोन एकमेकांशी एकरूप होतील, चला बोला फास्ट मध्ये मला सांगायचं आहे कोणते दोन कोन एकमेकांशी एकरूप होतील. डायग्राम तुमच्यासमोर आहे आणि हे तुम्हाला सगळं दिसतंय, फक्त तुम्ही मला सांगणार की कोणते दोन कोन एकमेकांशी एकरूप होतील. तर एक कोन मी मांडून देतोय तो तुमच्यासाठी, हा वरचे दोन कोन एकरूप झाले, आता खालचे जे दोन कोन एकरूप घ्यायचे तुम्हाला, तर त्यासाठी मी काय करतोय तर एक कोन मांडून घेतोय सुरुवातीला Q B R, okay, Q B R. Diagram मध्ये हा कोन बघा क्यू बी आर, ठीक आहे ना, म्हणजे हा कोन घेतलाय मी क्यू बी आर, म्हणजे बी हा कोन घेतलाय मी. तर बी हा कोन जर आपण घेतला तर या कोनाशी एकरूप असणारा कोन नेमका कोणता, तर ते तुम्ही आता मला सांगा. चला डायग्राम दिसते तुम्हाला सगळी, तर डायग्राम पाहून मला तुम्हाला सांगा सांगायचंय, फक्त एक आन्सर करायचंय की नेमकं या कोनाशी आपला एकरूप कोण कोणता असला पाहिजे, ठीक आहे ना. चला बघूया आता किती जण सांगतायत या कोनाशी एकरूप कोन नेमका कोणता असला पाहिजे, बी या कोनाशी एकरूप कोन नेमका कोणता असेल, चला सांगा. विनोद, प्रतीक, चैताली, तुमचं जे काय चार्ट येतंय ना माझ्यापर्यंत तर ते सगळं असं गोल गोल फिरत आहे, तर त्यामुळे नाव तर वाचतोय मी, बट तुमचं नेमकं चार्ट काय तर तेच मला दिसत नाहीये. हो बरोबर सांगितलंय, साईड बरोबर सांगितलं तुम्ही, फक्त आता कोन सांगा कोणता कोन होईल, हा हा कोन, ठीक आहे ना. हे एकरूप बाजू समोरील कोन आहे, मग आता opposite, the angles opposite to the congruent side. चला सांगा हा कोणता घेतलाय मी. आता या कोणाचं नाव तीन अक्षरी घेऊया आपण. कोणता कोन येतो तर क्यू आर बी. ठीक आहे ना, एकरूप बाजू समोरील कोन, वरचंच वाक्य तुम्हाला मांडायचं आहे आणि याला मांडायचं आहे क्रमांक दोन. ठीक आहे, आता बघा, आता आकृतीमध्ये येऊ थोडं आपण. चला बघा आकृतीमध्ये हा कोन या कोणाशी एकरूप आहे, बरोबर. नंतर म्हणजे ए कोन हा या आर कोणाशी एकरूप आहे आणि परत हे दोन्ही कोन एकमेकांशी एकरूप आहे. आता आपल्याला तिसरं मांडायचं आहे की हे एकमेकांचे विरुद्ध कोन आहे, तर हे सुद्धा एकमेकांशी एकरूप आहे. हा कोन आणि हा कोन हे एकमेकांचे विरुद्ध कोन आहेत, तर त्यामुळे एकमेकांशी ते एकरूप आहे. तर फक्त आता या कोनाला आपण तीन अक्षरी वाचूया. आर या कोनाला तीन अक्षरी वाचायचं आहे आपल्याला, ए आर पी. ओके, इकडच्या साईडला ए आर पी आणि या साईडला वाचायचं आहे बी आर क्यू. ठीक आहे ना, समजतंय का बघा. मग आता हे मी मांडतोय ए आर पी, लहान या त्रिकोणातला कोन घेतलाय मी, हा ए आर पी. आता ए आर पी घ्यायचा आहे आपल्याला कोन, कोणता कोन घ्यायचा आहे आपल्याला ए आर पी. ठीक आहे ना, एकरूप ए आर पी. आता ए आर पी, चला बघा आकृतीमध्ये ए आर पी. आता या साईडचा हा घ्यायचा आहे आपल्याला कोणता, बी आर क्यू. मग आता हे मी मानतोय बी आर क्यू. मग आता कोन बी आर क्यू आणि या समोर मला कारण मांडायचंय विरुद्ध कोन. हे जे आहे ना opposite angle, vertically opposite angle, विरुद्ध कोन. ठीक आहे, याला म्हणायचंय क्रमांक तीन. आता बघा एक दोन तीन वरून काय झालं तर चला बघा, हा कोन या कोणाशी एकरूप, हा कोन या कोणाशी एकरूप आणि हे दोन्ही कोन एकमेकांशी एकरूप. तर त्यामुळे झालं काय, तर सगळेच्या सगळे कोन एकमेकांशी कसे झाले, एकरूप, म्हणजे कॉन्ग्रंट झाले. म्हणजे थोडक्यात काय, तर आता एक दोन तीन वरून ए हा कोन डायरेक्ट एकरूप झाला कोणत्या कोणाशी, बी कोणाशी. मग आता ए कोन हा जर बी कोणाशी एकरूप झाला डायरेक्टली तर आपण तसं मांडूया.